कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्यानं सख्यानं? तुम्हाला तर माहिती आहे, मी जत्रासाठी मामाच्या गावाला तोंडलीला आलेत आणि आमच्या घरात एकूण आहे ना 25-30 माणसं आहेत आणि आम्ही पोरं मामाची मावशीची पोरं मिळून आहे ना एकूण 10 जण आहेत. आणि आमचा रात्रीचा एवढा गोंधळ वाढलेला ना, आम्हाला सगळेजण ओरडायला लागलेले, आजी मामा मामी सगळेजण आम्हाला ओरडायला लागलेले. म्हणून आम्ही मागच्या दरवाजाने आहे ना उसात येऊन बसले. जे खांबाचा लाईट असते ना, डिम लाईट, त्याच्या खाली ना गप्पा मारत मिटिंग भरलेत आमच्या. भूताच्या गोष्टी अक्षरशः आम्ही ना वावरात बसून आहे ना एकमेकांना भूताच्या गोष्टी सांगतो आणि कोण जास्त टरकतंय ना त्याची वाट बघत होतो. म्हणजे आईला मामाच्या गावाला जाऊन असले काही कारनामे केले नाही म्हणजे तुम्ही केलंय काय हो? ते पण मोठं असू दे नाही तर लहान असू दे. पहाटेपासूनच सगळ्यांची लय गडबड चालू होती. आज जत्रा ना, मग पाहुणे मंडळी जेवायला येणार होते. हे माझे मोठे मामा म्हणजे आप्पा, मराठी म्हणजे शिक्षक आहेत ना, म्हणून त्यांचा शब्दकोश लय जबरदस्त आहे. 10 मिनिटात कोडी सोडून बोलतं सॉल्व करतात न्यूजपेपरमधली. पोरांचं खेळणं चालू होतं, पप्पा मस्तपैकी पोह्याचा नाश्ता करत होते आणि बायका मंडळी, अहो मसाला चाललेला. जत्रा म्हणलं मटण तर येणारच, ते पण आज चुलीवरचं खास मटण. पण ही आपली टिलू आणि गुड्डी बिचारे जॉबवाल्या पोरी, त्यांचं वर्क फ्रॉम होम चाललेलंच होतं. अहो घराचा कुठला कोपरा मोकळा नव्हता, सगळीकडे लुडबुड लुडबुड. नाही काळा का दिसतेस? हा थांब, नाही रे लय तोंडाचं साहेब चूल बघू दे. अरे आजचा आमच्या पोरा पोरांचं प्लॅनिंग लय जबरदस्त होतं, नुसता राडा राडा. पण बिचारीचं लय वाईट वाटत होतं, जिथं जिथं हे डबडं घेऊन बसलेले होती. आणि त्यात आम्ही हे बघा, हे दोघं नवरा बायको, एक दोघं पण मसाला, एक लसूण सोलते आणि कांदा सोलते. आज माझा भाऊ अहो नितेश मस्तपैकी चुलीवरचा पाया सूप बनवणार होता, म्हणून इथं चुल लावलेली होती आणि त्यानं सुरुवात पण केली पाटचा. अहो हवा सुटलेली पण चुलीला काय लागत नव्हती. आता मी आणि माझी बहीण चिमू, म्हणजे निले आणि चिमू मस्तपैकी सासरवासणी आहेत ना, माहेरला येऊन मस्त असं सुटकेचा निश्वास सोडलेला होता. आम्ही दोघीच पारुश होते, बाकी सगळ्यांनी आंघोळ केलेली. माहेरला आल्यावर तेवढं चालतं ना हो, आराम आराम सगळं हातात भेटतं ना आयतं आयतं. आपला दक्षू बघा आणि त्याची मैत्रीण झाली ही रिया. चिक्कूच्या झाडावर बसून पिकलेले चिक्कू काढून खात होते, म्हणजे ताजे ताजे चिक्कू. दक्ष, दक्ष. थांब, त्यांचा बॅग. आमची टिलू बघा, जिथं जिथं तिला डिस्टर्ब होत होतं म्हणून तिथे केळाच्या झाडाखाली आपलं डवडं घेऊन बसलेली होती. अहो हे तर डिस्कीनं पाणी पुरवायचं चाललेलं होतं, पायासू बनवायचा चाललाय ना. पण ह्या दोघांची मस्ती, शेवटी पिकलेला ताजा ताजा चिक्कू घावलाच आम्हाला.
काय?
चिक्कू विभो पूर्ण उंच पडले. प्रियाश इकडे सर, तिकडे पडशील, इकडे सर, इथे फडीवर पाय दिला ना पडशील. माझा भावड्या नुसता मटण रस्सा बनवायला एक्सपर्ट आहे हो, पण त्याला चुलीला जाळ घालायचं माहीत नसल्यामुळं तेवढी त्यानं गँग तयार केलेली आहे. एक कांदा कापायला, एक चिरायला, एक फोडणी द्यायला आणि एक बायकोला ठेवले चुलीला जाळ घालायला. आता एवढी माणसं इन्व्हॉल्व आहे, मला फक्त बघायचं आहे आजचा कडक ठणठणीत रस्सा बनतोय कसा. काय करते थोडं सिरियसली?
एक तिखटवाला पायासूप बनवायचा होता आणि एक आळणीवाला पायासूप बनवायचा होता, म्हणून दोन दोन चुली घातलेल्या होत्या. आणि इथं तिसरी चूल पेटलेली होती. त्यात आमच्या मोठ्या मामी मस्त जिरा राईस तडकता फडकता बनवत होत्या. चला ते पण करून टाकावे. आणि मामींचा आतमध्ये काहीतरी लुडबुड लुडबुड मसाला कमी पडलेला, त्यामुळे मामी आणि आई आणि माझी मावशी काहीतरी त्यांची तिसरीच जत्रा भरलेली होती. काय होतंय देव जाणं. इकडे चालते बरं का. अहो घरात 25-30 माणसं म्हणून घराचा पूर्ण अक्षरशः धोबी घाट झालेला होता. आणि त्यात आमचं रानात घर असल्यामुळे हवेनं सगळी कपडे पटापट पटापट नुसते आपटत होती. 4 ते 5 बादल्या कपडे निघालेली होती. एक धुवायला, एक साबण लावायला, एक पिळायला आणि 2 जणी सुकवायला, म्हणजे 5 जणी नुसती कपड्यावर लागलेल्या होत्या. नशीब घरची बोर असल्यामुळं वाहतं पाणी घरचं होतं, त्यामुळं नाहीतर काय झालं असतं काय राव. पण जाऊ दे, आवले मज्जा येत होती सगळं मिळून मिसळून कपडे पण आपटायला. धुणाऱ्याचं नाही हो, कपडे सुकत घालणाऱ्याचा हाल होतं, कारण का एवढी कपडे घालायची तरी सुकत कुठं, त्यामुळे लय टेन्शन प्रश्न कोडा आम्हाला पडलेला होता. तेवढ्यात आला टिंगटिंगवाला. अहो म्हणजे माळ रानात येतो आमच्या आईस्क्रीमवाला जत्रा असल्यानं. आता बाबा ह्या तर आज आमच्या इथं आईस्क्रीम विकून आहे ना अंबानी झाला असेल अक्षरशः अंबानी. 30 माणसांना आईस्क्रीम घेतलेला आहे. घरात 2 टकोरी असली की एवढी नाटके असते ती. आमच्या घरात तर 25 टकोरी, 25 कुठं 30 टकोरी आहे, तिथं त्यांची किती नाटके असतात. हेच आईस्क्रीम नको, कांडीच नको, चाकोबारच पाहिजे आणि हेच पाहिजे. एवढ्याच्या नादात आमचा इकडं रटारटा नुसता चुलीवरचा रस्सा शिजला ना, अहो काय जाम जमला आमच्या भावड्याला. मी काय म्हणतो, प्रत्येकाच्या ना कुटुंबामध्ये एक तर पुरुषाला ना जेवण बनवता आलं पाहिजे, तेवढ्याच आपला महिला मंडळाला आराम असतो ना हो. आता इकडचा मस्त तिखटवाला जमलेला होता, आता इकडचा आळणीवाला होता. आळणी काय माहीत कसला लागतोय त्याला. आळणी आहे काय?
ते सूप आहे नुसतं, त्याला कधी येणार नाही.
डन. आजचा चिकन शेप डन कर. ऐ. हा.
ते बघू म्हणलं.
कसं आहे, प्रत्येक जत्रेची प्रथा ना वेगवेगळी असते. कोण व्हेजवाले येतात, कोण नॉनव्हेजवाले येतात. आमच्या दोन्ही प्रकारचं जेवण तयार होतं. आता हे शिजले का नाही बघायसाठी आमचा हा गुड्डू महाराज बसलेला होता. बघूया आता तिची टेस्ट बघून ते काय सांगते, शिजले का नाही शिजले. त्या आहेत आमच्या छोट्या मामीच्या बहिणी. अहो पाहुणे मंडळी येतात ना जत्रेला, आमचं घर पण पाहुण्यांनी भरलेलं होतं. गुड्डे गुड्डे लवकर टेस्ट करून सांग.
असं धर की आणि खा. त्याला काय एवढं?
अगं छोटासा पीस खा आणि सांग पहिला.
हळू धर की असं तोंडात असं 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 धरायचं.
की करा नाही.
आमच्या गुड्डू महाराजांना टेस्ट तर आवडलेले आहे. आता पुढची वाटचालीसाठी सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्या. म्हणजे अहो आता तडकता फडकता रस्सा बनवणार आहेत आमच्या मामी राणी. बस. पाहुणे राहिले साईडला. आमच्या आईनं पहिल्यांदा आम्हालाच पंक्तीला बसवलं. अहो सगळ्या नातवंडांनी मिळून पंक्तीला बसवलं. बोलली एकदा पाहुण्याची रांग लागली की तुम्हाला जेवायला भेटायचं नाही. हीच तर खरी आजीची माया असते. रटारटा चिकन पण चिकन नाही मटण शिजलेलं होतं. मामी भाकऱ्या थापायला बसलेली होती. आज काय मामीचं खरं नव्हतं, कारण का मी बघितलंय ज्या घरात जत्रा असते का नाही त्या घरात त्यांना बायका सकाळपासून संध्याकाळपर्यंत भाकऱ्याच थापत बसतात. आणि मामीचा ह्यो सकाळचा ना पहिला बाजूला दिसतो ना पिठाचा डबा, तो अख्खा भाकरी थापून संपलेला होता. आणि त्यात गरमी होऊ लागत होती, ऊब लागत होती. चुलीचं पण म्हणजे हवेनं चूल इकडे तिकडे भुरभुर फिरत होती.
वाऱ्यानं सगळा जाळ व्हायला.
छोटा होता तर मोठं लगेच सापडेल.
मामाच्या गावाला आलोय म्हणलं ना राडा तर केलाच पाहिजे ना, आणि त्यात खाल्लेलं जिरलं पण पाहिजे ना. म्हणून आम्ही पोरीने आज खेळायचं ठरवलं. काय खेळणार होतो? गोजा. कोणी कोणी लहानपणी गोजा खेळ खेळलाय?
तुमच्या दोघींना
आमचं कचायचं चाललेलं होतं. आम्ही दोघी तर सुटलो, ह्या तिघी सुटतच नव्हत्या. कधी खेळ ह्याच्यातच 10 मिनिटं टाइमपास झाला. सुटलं का? कोण सुटलं?
अक्कल पाहिजे ना पप्पे.
मी नाही खेळणार, मला माहिती नाही, सांगा बरं.
अगं इथे डेंगा खूप. हो, हा बघ हा बघ.
अगोदर खेळून दाखवत मला. ए थांब इथं,
मला इकडे उभं राहायला लागलं. कशी येणार
थांब ए.
उभी राहा गं एका दुकानात.
हा
तुला बस की आहे पप्पे, तू इकडे बस. उभं राहा.
तू तिथं आहे, थांब. तू तिथं, तू तिथं, तू तिथं, मी इथं. माझं चप्पल बघा, मी दिसणार.
चप्पल फेमस का? चप्पल फेमस. गोजा
ही चप्पल मी हिचं ढापलेलं आहे.
बघ, शिवला मी आता पाहिजे.
अगं गोजा जोरात बोल ना.
गोजा
हा जा.
आता घ्यायचं.
ज्या मंडळींना माहीत नाही त्या मंडळींना मी सांगते गोजा खेळ काय असतो. असे 4 लाईनी चारीकडं अशा 2-2 लाईनी आणि मध्ये चौकोन करून आहे ना, जेवढी म्हणजे खेळाडू आहेत ना चार, तेवढे दगड दगड ठेवायचे असतात. आणि जो ज्याच्यावर डाव असतो ना त्याने इकडं तिकडं सगळ्या लाईनीला म्हणजे टोकापर्यंत शिवायचं असतं पायानं. आणि तो शिवेपर्यंत ना आपण आहे ना 4 दगड उचलायचे असतात आणि परत एका चौकोनामध्ये येऊन सगळ्यांनी उभं राहायचं, म्हणजे आपण सुटलो.
तुला
केलं चालू.
तुझ्याकडे कुठे कुठे हा हा चालू कर, सगळ्यांकडे फिरव.
केलं.
एक केलाय मी कम्प्लीट.
ए पकड की.
पायाला जागा नाही. अरे ये की.
अरे पकड ना.
अरे मी जवळ आहे.
ए मागे जा, मागे जा.
तिला तिकडे उभं करा. काय माणूस आहे, लगेच आउट झाला.
नानाची टांग पहिल्याच डावमध्ये माझ्या तर आज आलं ना, मी आउटच झालो. अहो तुम्हाला सगळ्यांना दाखवायसाठी आपल्या बारक्या सासूला मी आपला व्हिडिओ बनवायला सांगितलेला हो. आता बघा इकडं तिकडं मी पळत आली ना, आता हे दगडाने सगळ्यांना कुणाला उचलून द्यायचे नसतात, नाहीतर डबल फिरून आपल्यावर डाव येतो.
ए मला मी नाही मला.
कसं असतं ना आपल्या मुलींचं आयुष्य, एकदा लग्न झालं ना आपल्या हातामध्ये काहीच नसतं. जेवढे म्हणजे सासरचे माणसे बोलणार 2 दिवस राहा, 4 दिवस राहा, तेवढंच आपण राहायचं असतं. आणि आम्ही आता फक्त 3च दिवस एकत्र आलेलो होतो आम्ही मुली मुली. बाकीच्या वेळेस आम्ही फक्त एकमेकांना व्हॉट्सअपवरतीच बघत असतो. एवढे ना हे क्षण असं वाटत होतं जाऊ नये. हे हसत खेळत आम्ही ना लहान झाल्यासारखं वाटत होतं. पहिली, चौथी, पाचवीला आम्ही सगळे एकत्र खेळत होतो ना, तो क्षण मला अक्षरशः आठवत होता. खरंच तुम्ही पण असाल ना एकत्र कुटुंब, तुम्ही असले क्षण साठवून ठेवा, परत कधीच हा दिवस येत नाही. लग्न झाल्यावर आपल्या हातात काहीच राहत नाही.
तू कर जा.
हम्म.
एक रोपटा
थांब की तुला सांगते त्यांना.
ये बघ. Out out out. नाही, माझा पाय बाहेर होता.
आउट आहे मग तिने.
ए, मी जिंकले, मी जिंकले.
मामीला काय गोदा गोदा.
मामी जिंदाबाद. गोदा नाही, गोजा. हा.
मामी आता नाही.
ए मामे, ढंगर डंगर डंगर डंगर. आउट करतो.
काही चान्स होता सगळा.
कित्येक वर्षानंतर आम्ही खळखळून हसलो होतो, मनापासून हसलेलो होतो. पण तुम्हाला सांगू का, आमच्यापेक्षा जास्त कोण खुश होतं माहिती आहे का? आमची आजी आणि मावशी आणि माम्या खुश होत्या आम्हा लोकींना बघून. कोणीसुद्धा आम्हाला ओरडत नव्हतं, एवढे मोठे झालाय, कशाला खेळताय. उलटं बाजूला बसून आहे ना सगळेजण आमचा खेळ बघत होते. आमचे मामा, आप्पा सगळेजण खुश होते की आमच्या मुली किती छान हसतात आहे, आयुष्यात त्या सुखी आहेत.
असं ए नित्य आला.
काय नाचू?
नाचो.
मग
नाचो. ती माझ्या मागे लागली.
असं काही नाही, मला कोण गावलते गाव. ए थांब रे, इथे जाऊ नको.
ए पकडा रे पकडा. दस्तोला दस्तोला दस्तोला.
ये देखो.
आईच्या गावात आमची टिलू खेळता खेळता पडली बिचारी वर्ग डावाला. आता काय खरं नाही, पण सगळे चिडायला लागले बरं का, सगळे चिडत होते. कोण म्हणत नव्हतं की राज्य आला आणि बिज्जा आला, पण शेवटी तिनं घेतला बाबा राज.
ए टिलू, ए ते ऐक ना टिलू, असं वाटतं बदक टाक.
मी परत परत.
नजर ना लागू आमच्या हसनाला प्लीज देवा. आम्हाला फक्त वर्षातून 2 नाही तर 3 दिवस आम्हा सगळ्यांना एकत्र भेटता यावं प्लीज, एवढाच आशीर्वाद दे. हाच दिवस परत पुढच्या वर्षी येऊ दे.
काय?
लागलंय. ए इथे नका येऊ बरं का, हे हे लय हे आहे, इथे नका येऊ. बरं तू तिकडून ये झाडाच्या मागनं, झाडाच्या
चला, हा डाव चांगला रंगला.
ए, कबड्डी कबड्डी.
ती बघितलं का आमची आई कशी कमरेवर हात ठेवून आम्हाला बघून हसते, कशी एकदम रुक्माईसारखी दिसते की नाही? देव करो प्रत्येक मुलीच्या आयुष्यात हसना खेळणारा क्षण यावो. हीच तर आपल्या माहेरच्या माणसांना अपेक्षा असते ना की आपली पोरगी फक्त खुश राहिली पाहिजे. आता कोण जिंकलं, कोण हारलं आणि कुणावर डाव आला, मंडळी तुम्हाला पुढच्या विषय व्हिडिओमध्ये सांगते बरं का. आजचा तर बाबा व्हिडिओ एकदम रावस झालं ना, विषय खल्लास.